E S T A B L I S H, E S T A B L I S H, E S T A B L I S H. तुम्ही म्हणणार सर काय चाललं आहे? अशाच पद्धतीने आपण स्पेलिंग्स पाठांतर करतो ना. एक स्पेलिंग्ज असते ती दहा वेळा पंधरा वेळा बोलायची आणि मग पाठांतर झाले असं आपल्याला वाटतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती स्पेलिंग विसरलेलो असतो. पाठांतर करताना आपण अशाच पद्धतीने करतो आणि त्यामुळे एकतर स्पेलिंग्स पाठांतर होत नाही, स्पेलिंगचा कंटाळा येतो. पण जर स्पेलिंग बनवायला शिकलो तर आपल्याला ते पाठांतर आहे ते सुद्धा खूप सोपं होईल. सो अशाच मी ट्रिक्स घेऊन येत असतो जेणेकरून तुम्हाला मोठ्या मोठ्या स्पेलिंगसुद्धा सहज लिहिता येतील. आज आपण असाच व्हिडिओ बघतोय ज्याच्यामध्ये स्पेलिंगच्या शेवटी शंट तुम्ही ऐकता, शंट. आता शंट म्हटल्यानंतर जसं इथे बघा बरेच शब्द मी लिहिलेत, ancient, efficient, sufficient, coefficient. Shunt म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये काय येतं? तर तुमच्या डोक्यात बऱ्याचशा जणांच्या डोक्यामध्ये S H A N T असं काहीतरी आलं असेल. जर असं आलं असेल ना तर तुम्ही कम्प्लिटली रॉंग आहात, कारण इंग्रजीमध्ये शंट लिहिण्यासाठी दोन सफिक्स जनरली यूज केले जातात. एक म्हणजे T I E N T, ज्याला शंट म्हणायचं. तुमच्यातले बऱ्याच जणांना वाटेल की ट आहे तर टी एन वगैरे उच्चार होतो का, तर नाही, हा शंट उच्चार होतो. आणि दुसरा C I E N T. आता जर हे असं लक्षात ठेवलं की T I E N T म्हणजे शंट किंवा C I E N T म्हणजे शंट, आणि मग तुम्ही जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी शंट ऐकताय त्यावेळी तुम्हाला याच्यातला एक यूज करायचा आहे. आत्ता तुम्ही म्हणाल सर मग ह्याच्यातले शब्द भरपूर आहेत का, तर नाही, याच्यामध्ये मोजके शब्द आहेत जे तुम्हाला दहावीपर्यंत तुमच्या सुरुवातीच्या पिरियडमध्ये हे शब्द तुम्हाला प्रामुख्याने बघायला मिळतील. आता त्याच्यातमध्ये सुद्धा टी I N टीवाले काही मोजके शब्द आहेत, सी I N टीवाले काही मोजके शब्द आहेत. सो ह्या शब्दांचा आपण अभ्यासूया. तर बघा पहिला शब्द आहे पेशंट. सगळ्यांना माहिती आहे पेशंट म्हणजे काय, रुग्ण. आता ही स्पेलिंग तुम्ही कशी लिहिताय, तुम्हाला फक्त पे लिहायचं आहे, पे आणि शंट. How simple. Shunt तर तुमचं पाठांतरच आहे, T I E N T. So तुम्हाला फक्त लिहायचं होतं पे, पे शंट. हां, आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी असं वाटलं असेल सर पी ई का नाही लिहिलं, नाही का? तर ए आवाजासाठी जनरली एक शॉर्ट साऊंड असतो जो ई असतो आणि एक लॉंग साऊंड असतो ए. लक्षात आलं? So patient, patient long sound. अरे इथे बघा कोशंट, कोशंट म्हणजे भागाकार, मॅथमॅटिकल वर्ड आहे, ऐकतही असाल तुम्ही तुमच्या मॅथ्स पिरियडमध्ये कोशंट. आता क्व जेव्हा आहे तेव्हा तुम्हाला स्पेलिंगची सुरुवात क्यूने करायची आहे, बरोबर. आता क्यूला तुम्हाला काय वापरायचं आहे, यू. तुम्हाला हे माहितीच आहे, जेव्हा क्यूवाल्या जेवढ्या स्पेलिंग्ज आहेत त्यांच्या पुढे तुम्हाला यू लिहायचाच आहे. त्यानंतर तुम्हाला जो स्वर आहे क्वो, वो, सो ओ, ह्या यूचा तुम्ही विचार करू नका याचा मिनिंग काय होईल. तुम्हाला क्यू लिहायचं आहे, तुम्हाला यू लिहायचंच आहे त्याच्या पुढे. आणि shunt, T I E N T.
इझिली पाठांतर झाले की नाही? काही पाठांतर करायला लागतंय? नाही. इम्पेशंट, इम्पेशंट म्हणजे उतावीळ. इम, आता तुम्हाला इमची स्पेलिंग काय लिहिली? आय आणि हा एम, इम, पे, पे आणि shunt, T I E N T. So बघा, बघता बघता तुम्ही तीन स्पेलिंग्स इझिली फॉर्म केल्यात आणि त्या पाठांतर पण झाल्या, कारण तुम्ही अंडरस्टँड करून घेतलं. लक्षात आलं? अंडरस्टँड करून घेतल्यानंतर तुम्हाला ती स्पेलिंग आयुष्यभरासाठी लक्षात राहते. एन्शंट, एनशंट. आता एन्शंट, एन आणि शंट, शंटसाठी तुम्हाला C I E N T. Ancient म्हणजे प्राचीन. सो फक्त हा शब्द लक्षात ठेवायचे की शंटसाठी तुम्हाला C I E N T लिहायचं आहे. जसं आता एफिशियंट, एफिशियंट म्हणजे कार्यक्षम. आता ए म्हणजे ई. आता हा जो फी आहे ना, ह्याला स्ट्रेस आहे. स्ट्रेस म्हणजे तो शब्द तुम्हाला डबल लिहायचा आहे. काही जणांना कन्फ्युजन होतं, सर हे डबल लेटर वगैरे आहेत ना, कन्फ्यूज करतात. इथे तुमचं ऑब्झर्वेशन पण महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा. So F I C I E N T. So आता हे ऑब्झर्वेशन करणं किंवा असं सेल्फ स्टडी तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल सर एक व्हिडिओज बघून किंवा आमची तेवढी तयारी होत नाही किंवा आमची तितकी सिन्सिअरिटी नाही की तुमचे प्रत्येक व्हिडिओज आम्ही बघू, रेग्युलरली बघू आणि त्याच्यावर काम करू, कोणीतरी घेणारा तुम्हाला हवं असेल तर आपल्या ऑनलाईन क्लासेससुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही जरूर त्याच्यासाठी चौकशी करू शकता जी बॅच स्पेलिंग फॉर्मेशनची सुरू आहे का, कारण आता समर वेकेशन बॅचेस आपल्या बऱ्याच सुरू होत आहेत सुट्टीमध्ये, दिवाळीची सुट्टी, सॉरी माफ करा, जी समर वेकेशन सुरू होते त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच बॅचेस मिळतील. सफिशंट, सफिशंट स, स कसा लिहाल? S U. जर तुमच्या डोक्यामध्ये स म्हणजे एस ए आला असेल ना तर तुम्ही खूप कच्चे आहात स्पेलिंग फॉर्म तयार करण्यासाठी, कारण तुम्ही मराठी बाराखडीनुसार स्पेलिंग्ज लिहिताय. कारण मी बऱ्याच ऑनलाईन बॅचेसमध्ये सुद्धा मुलांना बघतो काही जण एस ए लिहितात जेव्हा स म्हटलं जातं. सो अ साठी इंग्रज लोक यूचा वापर करतात. स फी शंट, सफिशंट म्हणजे पुरेसा. कोइफिशंट हा सुद्धा मॅथमॅटिकल वर्ड आहे. कोइफिशंट म्हणजे सहगुणक. सो को सी ओ ई फी, स्ट्रेस आहे, कोइफिशंट सो किती सहजरित्या तुम्ही या मोठ्या मोठ्या स्पेलिंग्स फॉर्म केल्यात आणि त्याच्यासाठी तुम्हाला किती वेळ गेला. म्हणजे मी शिकवतोय तर मला वाटतं हा एक पाच ते सहा मिनिटाचाच व्हिडिओ झाला असेल, थोडासा लांबला गेला असेल, पण इतक्या सहजरित्या तुम्ही एवढे मोठे शब्द इझिली पाठांतर केलेत आणि तुमच्या लाँग लाईफ टर्मसाठी हे तुमच्या लक्षात पण राहतील. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, सोबत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबाच. आणि येस, तुमचे जे फ्रेंड सर्कल्स आहेत, तुमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत ज्यांना स्पेलिंग्ज बनवण्याचा प्रॉब्लेम्स आहे, स्पेलिंग्ज लक्षात ठेवण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज जाऊ द्या. सो डेफिनेटली हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुमचा एखादा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.